तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका खास घडलेल्या घटनेविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्रातील आराध्य दैवत श्री विठ्ठल मंदिर पंढरपूर. या पंढरपूरविषयी तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की हे खूप महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. या ठिकाणी असंख्य जनसमुदाय आषाढी एकादशीनिमित्त एकत्र येतो. त्यावेळेस खूप मोठी गर्दी होते. पण मित्रांनो, आता या गेल्या सात ते आठ दिवसामध्ये त्या पंढरपूर मंदिराचं जे पूर्ण हे चालू आहे बांधकाम, म्हणजे ते जुनाट मंदिर होतं, त्याचं पूर्ण डागडुजीकरण चालू होतं. त्यामध्ये आता त्या तळघरामध्ये तीन मूर्त्या सापडलेल्या आहे. तर त्या मूर्तीविषयी आपण माहिती घेऊया. तर मंदिर व्यवस्थापनाने तिथं खोदकाम करून खोदकाम करत असताना, डागडुजी करत असताना तिथं तीन मूर्त्या सापडल्या. तर सोळाव्या शतकामध्ये ज्यावेळेस अफजल खान आपल्या मंदिराची हिंदू मंदिरांची तोडफोड करत होते, त्या काळामध्ये जे वि पंढरपूरची विठ्ठल मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे, ते मंदिर व्यवस्थापन गावकरी हे नेहमी नेहमी तिथून दूर त्या आक्रमणापासून लपून ठेवण्याचा प्रयत्न करत होते. तर त्यामध्ये मित्रांनो, आता तळघर सापडलेलं आहे. त्या तळघरामध्ये तीन मूर्त्या सापडल्या. त्यामध्ये विष्णूच्या दोन मूर्त्या आहे आणि एक महिषासूर मर्दन मर्दनीचा एक मूर्ती सापडलेली आहे आणि त्यामध्ये पादुका आणि दोन अप्सरांच्या मूर्त्या सापडलेल्या आहे. तर या गोष्टीविषयी आपण या व्हिडिओवर माहिती घेणार आहोत. तर वारकरी संप्रदायातील प्रत्येक माणसांनी हा व्हिडिओ बघायलाच पाहिजे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. तर मित्रांनो, त्या मूर्त्या ह्या सोळाव्या शतकातल्या मानल्या जात आहे, पण तसं तर आपल्याला दिसून येत नाही. त्यावर पुरातत्व विभागाने अजून पण काही टिप्पणी केलेली नाही. पण त्या मूर्त्या त्याच्यापेक्षा पण खूप जास्त जुन्या असायला पाहिजे, कारण की आक्रमण हे भारता भारतवर्षावर अकराशेच्या दशकापासूनच आक्रमण होत होतं. पण विठ्ठल मंदिर हे खूप पुरातन असल्यामुळं त्याचं अगोदरच्या रेकॉर्डपासूनच ते होत आहे. तर आपल्याला सांगायचं एकच आहे की पंढरपूरचं जे विठ्ठल मूर्ती आहे ती मूळ स्वरूपातली आहे की वारंवार आक्रमणामुळं बदलत गेलेली मूर्ती आहे. कारण की दोन मूर्त्या सापडल्यामुळं एक वारकऱ्यामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. तर याबद्दल महाराष्ट्र पुरातत्व विभागाने याबद्दल काहीतरी टिप्पणी करायला पाहिजे. आणि मूळ मूर्ती ही कुठं आणि कशा स्वरूपामध्ये ठेवण्यात आलेली आहे. सध्या जी मूर्ती आहे ती तर कमरेवर हात, करकटेवरी, विटेवरी अशी एक स्वरूपातली मूर्ती आहे. पण मूळ मूर्ती कशी आहे हे आता पुरातत्व विभाग याची छाननी चौकशी चालू आहे त्याची, आणि महाराष्ट्र सरकारने त्याबद्दल लवकरात लवकर वारकऱ्यांना याविषयी लवकर क्लिअरन्स द्यायला पाहिजे. कारण की त्यावेळेस अफगज अफजल खान असो किंवा मुघलकालीन साम्राज्य असो, त्यांनी हिंदूंची मंदिरे पाडून, मूर्त्या फोडून, नासधूस करून त्या ठिकाणी त्यांच्या मस्जिदा बांधल्या. यामध्ये त्या काळामध्ये आपण तर जाऊ शक आपल्याला जायची इच्छा नाही, पण आजच्या या <clears throat> कालखंडामध्ये त्या मूर्त्यांचं काय अस्तित्व होतं आणि आता जे मूर्त्या सापडल्या त्या मूर्त्याचं अस्तित्व काय आहे याबद्दल आपल्याला माहिती नक्की भेटायला पाहिजे. तर त्या जे तीन मूर्त्या आहे त्यातली एक व्यंकटेश्वराची मूर्ती आहे आणि एक विष्णूची मूर्ती आहे. म्हणजे विष्णूचेच अवतार विठ्ठल आहे आणि व्यंकटेश पण याचेच आहे. म्हणजे कानडा राजा पंढरीचा याबद्दलच आपल्याला एक माहिती आहे पंढरपूरबद्दल. आणि महिषासुर मर्दिनी याबद्दल आपल्याला पण काही प्रमाणात माहिती थोडी थोडी आत निघायला पाहिजे. आणि अजून पण काही मंदिरं आहेत त्या ठिकाणी मोठमोठे भुयार आहेत, त्यामध्ये अशाच स्वरूपातल्या मूर्त्या लपून ठेवलेल्या आहे. मूळ स्वरूपातल्या मूर्त्या हे तळघरामध्ये ठेवलेल्या असतात आणि जे आक्रमणकारी असायचे त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठीचा प्रयत्न त्या काळात ठेव करण्यात आलेला आहे. आपल्याला एकच मत आहे की आपली मूळ स्वरूपातली मूर्ती आपल्याला दिसायला पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.